यांच्या शंभराव्या शताब्दी महोत्सवासाठी. मजा आली. जेवण कसं होतं त्या दिवशी? बरं होतं का? <laughs> बरं होतं जेवण. नमस्कार मंडळी, welcome back. तर आता मी मस्तपैकी रेडी झाली आहे. ही माझ्या लग्नातली पैठणी आहे. मी नेस <laughs> तुम्ही दोघं मॅचिंग केलाय.
बोल, कंटिन्यू कर. त्यांनी सांगितलं मला, तो घालला.
बॉईज आलेत आमचे, ढेरंगे बॉईज, येवले बॉईज, प्लीज कम. <laughs> तर हे आहेत आमचे बॉईज. आणि येस, सगळे आता रेडी झालेत. आणि जसं मी तुम्हाला सकाळीच बोललेली, आमच्या आजींचा हंड्रेडवा बर्थडे आहे. तर आता सगळे येतील इथे आणि आम्ही वाट बघत आहोत. तर खूप मजा येणार आहे, धमाल करणार आहे. आणि ही माझ्या मी लग्नातली पूजेची साडी नेसली आहे आज. खूप दिवसांनी मुहूर्त आला नेसायचा आणि छान वाटतंय. मला सांगा मी कशी दिसते. आणि हृदयनी कुर्ता वेअर केलाय. आमच्या आईंनी, <laughs> थांबा तुम्हाला दाखवते, आमच्या आईंनी मस्त अशी नऊवारी वेअर केलेली आहे.
जरा मागे.
आणि कशा दिसतोय आम्ही, आम्हाला नक्की सांगा. आणि हृदयनी कुर्ता वेअर केलाय. सगळे एकदम ट्रेडिशनल आउटफिट मध्ये आहेत.
हृदय नाही आलं.
आणि सी आमचा हृदय बघा, दिसू से हाय हाय हाय.
हाय हाय.
ओके, तर आता आम्ही निघत आहोत आणि तुम्हाला हॉलवरची ही धमाल मी आम्ही दाखवूच.
बाय.
तर येस, स्टे ट्यून. गोष्ट तुम्हाला दाखवते, आम्ही बॅजेस तयार केले. तर हे बघा, हा पंतू, हा पण पंतू आहे. <laughs> इथे सगळे पंतूच आहेत सध्या तरी.
हा पण पंचवीस आहे आमचा बॅच यायचा अजून.
हा पण पंतूच आहे, सर्वात छोटा पंतू. अजून बॅच यायचा आहे. सर्वात छोटा नातू आमचा.
छोटा ना.
मग इथे नातू आहे ना.
अच्छा अच्छा, नातू नातू. अरे केस दाखवतो.
केस बघा.
सर्वात छोटा नातू. ही आमची बर्थडे गर्ल आहे. आई आईला दाखवून टाकलं. व्हिडिओ आहे, व्हिडिओ. हा का नेऊन दे काकांना आणि पिशवी तुझ्याकडे ठेव.
कोण आहे? दीदी कुठे आहे?
आम्ही बघा कसे बसलोय सगळे सगळे असे. तर देवाचा आशीर्वाद घेऊन वाजत गाजत आम्ही निघालो व्हेन्यूकडे. सगळ्या गाड्या एकामागे एक चालल्या होत्या. खूप भारी वाटत होतं, जसं काही लग्न सोहळाच आहे. आणि हे आहे आमच्या गावच्या बाजूलाच लागून डिंबे धरण. सध्या दरवाजे बंद आहेत, पण पावसाळ्यात जेव्हा उघडतात ना तेव्हा दृश्य बघण्यासारखं असतं. पूर्ण गावातून मिरवणूक काढत आम्ही पोहोचलो मग स्क्विरल रिसॉर्टला, जिथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि खूप सुंदर प्लेस होती आणि अरेंजमेंट्स पण खूप मस्त केल्या होत्या.
मान्य आदरणीय आमच्या आई आणि अभिचिंतन सोहळ्यात उपस्थित सर्व मान्यवरांना सादर वंदन.
आमच्या सर्वांच्या आदरणीय पार्वताबाई लक्ष्मण ढेरंगे म्हणजेच आमच्या सगळ्यांच्या आवडीच्या आई यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी
गुलाबाच्या पाकळ्यांनी आम्ही केलं आईंचं welcome आणि आई खरंच खूप खुश होत्या.
टाळ्यांनी आपण स्वागत करूया उत्सवमूर्ती पार्वताबाई लक्ष्मणराव ढेरंगे यांचं. जोरदार स्वागत करा टाळ्यांच्या गजरात.
तर ह्या आहेत आमच्या नवदुर्गा, <laughs> म्हणजेच माझ्या नऊ नंदा. आणि ह्या आहेत माझ्या सर्वात मोठ्या जाऊबाई आणि ह्या आहेत आमच्या दीदी आणि ताई. तर कार्यक्रमाची सुरुवात झाली पद्यपूजननी. आम्ही सगळ्यांनी पद्यपूजन केलं आणि आम्ही सगळे खूप नशीबवान आहोत जे आम्हाला हा क्षण जगायचा आणि अनुभवायची संधी भेटली. तर खूप भारी वाटत होतं.
संगाय सहपरिवाराय नमः. देवः प्रतिरन्दजीवसेः कानपुरुनिहिता पूजनाख्यानिमित्तानां संगाय सहपरिवाराय नमः.
इथे बघा आई त्यांची आवडती पाणीपुरी एन्जॉय करतायत.
सर्वेश्वराय नमः. देवाः उजवा हात पुढं करा. तीन वेळा थोडं थोडं पाणी प्यायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः. आईचं पाणी आईच्या पायावर सोडून टाका. गोविंदाय नमः. सर्व हा तुम्ही फक्त पाणी घाला. सर्वेश्वराय नमः. संघाय सपरिवाराय नमः. सर्वेश्वराय नमः. संघाय सपरिवाराः परब्रह्मणमुनिदेवताः देहात्मने नमो नमः. संघाय सपरिवाराः परब्रह्मणमुनिहिताय नमः.
आयुष्यात एक गोष्ट तर नक्की शिकली आहे की आहे त्या क्षणात आनंद शोधा आणि जेवढ्या मेमरीज गोळा करता येतील ना तेवढ्या करत राहायच्या. आणि ते भटजी आम्हाला सांगत होते की आपले पण शंभर वर्ष होऊ अशी प्रार्थना करा. त्यावर आम्ही सगळे हसलो, कारण पूर्वीच्या माणसाची गोष्टच वेगळी आहे.
यांच्या शंभराव्या शताब्दी महोत्सवासाठी तुम्ही इथे सर्व उपस्थित झालात, त्यासाठी मी Kavita Parag ढेरंगे आणि
मी शुभम अरविंद ढेरंगे.
मी आजींची नातसून आणि हा सर्वात
मी आजीचा पंतू.
तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, असं म्हणतात ना, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेणाऱ्याने घेता घेता कधीतरी देणाऱ्याचे हातही धरावे.
तर इथे मी करत होते अँकरिंग आणि पूर्ण कार्यक्रम अँकरिंग आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी मिळूनच केलं होतं. अ, तसं तर प्रोग्राम बराच मोठा होता, पण ब्लॉग शॉर्ट बट स्वीट राहावा म्हणून आम्ही ना थोडे थोडेच क्लिप्स ॲड केले आहेत.
तर तो आज दिवस आलेला आहे आणि आजींची सेवा करायचा एवढा मौका भेटतो आपल्याला, एवढं कौतुक करायचा सोहळाचा दिवस आहे, तर का नाही आपण करावं, म्हणून हा छोटासा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी मिळून अरेंज केला आहे. तर तुम्हीही तो नक्की एन्जॉय करा. तर एक छोटीशी पोयम आहे आजींसाठी.
चिव गाऊच्या गोष्टी सांगत घास भरवी माझी ओटी. पाणी सांडता साडीवरती रागवली ती कधी नाही, कारण ती होती माझी आई.
पुस्तक नव्हते रंगीत तेव्हा, नव्हती रेडिओची गाणी, मांडीवर घेऊन मजला गात होती ती गोड अंगाई, कारण ती होती माझी आई.
टाकले होते पाऊल पहिले, धडपडताना रडलो तेव्हा बोट धरून चालवण्याची तिला होती तिला होती घाई, कारण ती होती माझी आई.
संसाराचा गाडा हाकण्या उत्पन्नाचे नव्हते साधन, संसाराचा गाडा हाकण्या उत्पन्नाचे नव्हते साधन, तरीही गोळीसाठी मजला एक पैसा तिच्याकडे नेहमी होता, कारण ती होती माझी आई. आणि हो, अशीच असते आपली आई, अशीच असते आपली आई.
आणि हो, अशीच असते आपली आई, अशीच असते आपली आई.
एकदम धड धाकड, एकदम कडक व्यक्तिमत्व आहे आमचं आणि आमचा आधारस्तंभ आहे. तर त्यांना बघूनच आम्हाला ऊर्जा भेटते. ह्या वयात त्या एवढ्या कडक आहेत आणि त्या एवढ्या स्वतः चालत येतात, सगळं स्वतःच स्वतः करतात, त्याचाच आम्हाला खूप अभिमान सुद्धा आहे. तर आजींची ओळख मी सांगण्यापेक्षा मला कळत नव्हतं की मी हे मांडू कसं तुमच्या समोर. तर मी पप्पा मंगलदास ढेरंगे यांच्याशी मी बोलले, तर ते एवढं काही त्यांनी सांगितलं की पण काही शब्दांमध्ये मांडायचा मी प्रयत्न करते. एटीन फॉर्टी थ्री ला आजीचं लग्न झालं आणि आजी ढेरंग्यांच्या कुटुंबात आल्या आणि अवघं तेव्हा वय होतं पंधरा वर्ष. आज तुम्ही हा बहरलेला संसार बघतच आहात, किती सगळे छान प्रेमाने राहतायत. तर अजून मी काय बोलणार, तर मी मला जेवढं माहिती होतं तेवढं मी मांडायचा प्रयत्न केला, पण खूप सारे आपले अनुभवी व्यक्ती आहेत जे आजींबरोबर राहिले आहेत, ज्यांना अनुभव आहे, तर मी त्यांना आमंत्रित करते. तर सर्वात पहिलं मंगलदास ढेरंगे म्हणजेच पप्पांना मी आमंत्रित करते. पप्पा तुम्ही या आणि तुम्ही स्वतः तुमचं मनोगत व्यक्त करा. टाळ्या.
हे शून्य झालं, आम्हाला काही आधार नव्हता. पण आमचे मामा तळेकर, धोंडीभाऊ साधू तळेकर, धोंडीभाऊ साधू तळेकर आणि आमच्या दोन मामी आणि एक आजी यांनी आमचं खूप संगोपन केलं.
खूप शिकवलं मुलीप्रमाणे. मी एक शेतकऱ्याची मुलगी असून मला खूप शिकवलं. काही येत नव्हतं मला, सगळ्या सुनांना चांगलं शिकवलं. आई आम्हाला ओरडायच्या तेवढं प्रेम पण करायच्या.
प्रमाणे आम्ही मोठे होत असताना आमच्याकडे तिचं नेहमी शंकराला, महादेवाला पाणी घालणं, देवाची पूजा करणं, अशा सगळ्या गोष्टी ती करायला किंवा करून घेणं याला फार ती महत्त्व द्यायची. आणि माझा वेळ.
नंतर त्यांची चारही मुलं चार चांगल्या ठिकाणी कामाला लागली, ती आपल्या संसारात मग्न झाली. पुढे नातवंड आली, पतवंड आली. मी खरोखर.
लोकांकडून ऐकून डोळे त्यांचे भरून येतातच, पण तेवढाच अनुभव आपल्यालाही येतो. तर आपण आता तुलाभारला सुरुवात करत आहोत आणि तुलाभारसाठी लक्ष्मीचं रूप असं आपल्या आपल्यावर बसत आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण स्टेशनरी, वह्या, पुस्तकं हे सगळं ठेवणार आहोत आणि हे सगळं अनाथ आश्रम. टाळ्या टाळ्या वाजवत राहा. अजून आनंद होईल तुमच्या टाळ्यांनी, त्यांना अजून उत्स्फूर्तता भेटेल. टाळ्या झाल्या पाहिजेत परत एकदा.
तुलाभार नंतर सुरुवात झाली औक्षणाची. शंभर दिव्यांनी आईंना ओवाळलं. आईंच्या मुली, सुना, नाती, नातू, नातसुना, सगळे आलेले पाहुणे, परत पंतू पंत्या, सगळ्यांनी आईंचं औक्षण केलं.
औक्षणानंतर झालं केक कटिंग.
Birthday to you.
Dear I, happy birthday to you. May God bless you. I, happy birthday to you. Bar bar
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तू जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजी, happy birthday to you.
Cake cutting नंतर झाले थोडे फायरवर्क्स आणि मग नंतर रिदूने केक एन्जॉय केला, काही डान्सेस झाले आणि मग आम्ही फुल टू धमाल केली.
जाऊंगा तेरे इश्क में गोते खाऊंगा, ओ मन्नू मैं तो।
एक तू जन्मों के साथ हम साथ साथ हैं, जन्मों के साथ हम साथ साथ हैं, जन्मों के साथ
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला.
आता तरट झालो या, तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या, आग ढिंचक जोरात जगमोरात दारात आलो या.
खूप नाचले सगळे, तर भूक पण तेवढीच लागली होती, तर सगळे जेवले आणि ऑलमोस्ट कार्यक्रमाचा शेवट आला होता. खूप पाहुणे मंडळी आले होते आणि नंतर मस्त असे आम्ही फोटोज क्लिक केले. हॅलो, तर आम्ही जेवायला बसलोय. ऑलमोस्ट जेवण झालंय आणि हृदयचे बाबा आणि मी आम्ही एकत्र घेतलं, कारण हृदय दिवसभर आज सकाळी लवकर उठलेलो, तर इतका खेळला इतका खेळलाय तो आता कंटाळलाय, तर तो त्याला कारमध्येच बसायचा. आणि मस्त आहे जेवण, मस्तपैकी आमरस, पुरी, चपाती, डाळ, भात, पनीर सगळं आहे. खूप काही काही आहे. बटाटे वडे वगैरे होते आणि पाणीपुरी पण होती, पण ती मला खायला भेटली नाही. आणि चॉकलेट आईस्क्रीम पण आहे. तर आम्ही मस्त जेवतोय आता. मस्त थंड वातावरण आहे, खूप दिवसांनी गावच्या वातावरणात जेवतो, एकदम भारी वाटतंय.
तर ह्या आहेत आमच्या आजी, ज्यांचा होता बर्थडे. तर आई, कसं वाटलं बर्थडेला?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. अजून दणदणीत आहेत, एकदम कडक आहेत, स्वतःची कामं स्वतः करतात. सकाळी उठून पहिली आंघोळ वगैरे, देवपूजा, सगळं एकदम टाइम टू टाइम लागतं. हा ना आजी? आई? हा. आणि कसं वाटतंय मग अजून काय म्हणायचंय?
काय म्हणायचं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. दिवशी कार्यक्रम झाला तो कसा वाटला?
मस्त वाटलं.
मजा आली का?
मजा आली.
मजा आली. जेवण कसं होतं त्या दिवशी?
जेवण होतं बरं.
बरं होतं का? <laughs> बरं होतं जेवण. <laughs> नमस्कार करा त्यांना. नमस्कार, नमस्कार, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद.
हा, <laughs> चला.
हे होतं गोड असं रिटर्न गिफ्ट आम्ही कार्यक्रमासाठी घेतलेलं गाई आणि वासराचं. मला खूप आवडलं म्हणून म्हटलं तुम्हालाही दाखवते. गुड मॉर्निंग गाईज. <coughs> तर माझा आवाज बसलाय थोडा, पण
सेकंड डे आहे हा आणि मस्तपैकी आज आमच्या गावची यात्रा आहे आणि टेरेसवर आली आहे. तर हे बघा आमचं गाव किती सुंदर आहे, खूप हिरवळ आहे, धरणच आहे गावात, तर मस्त वाटतं इथे आणि पाणी पण भरपूर आहे. तर आणि इथे हृदय दीदी बरोबर स्विंग करतोय. हृदय हाय. <laughs> आणि अजून आज यात्रा आहे तर आज खूप मजा येणार आहे. रात्री मी ब्लॉग एंड नाही केला, खूप दमलेलो, खूप धावपळ झालेली. मग आता येस, I hope तुम्हाला कालचा ब्लॉग आवडला असेल आणि येस आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय बाय.